नमस्कार. आज फाल्गुन शुद्ध द्वितीया. आज तुकारामांचा एक अभंग आपण पाहणार आहोत. भक्ती तो कठीण शुळावरील पोळी, निवडी तो बळी विरळा शूर. जेथे पाहे तेथे देखींचा पर्वत, पायाविण भिंत तातडीची. कामावले तरी पाका ओज घडे, रुची आणि जोडे श्लाघ्यता आहे. तुका म्हणे मना पाहिजे अंकुश, नित्य नवा दिस जागृतीचा. सर्व संतांनी भक्ती ही या लोकी वैकुंठ प्राप्तीची सोपी वाट मानली आहे. ज्ञानमार्ग, कर्ममार्ग आणि योगमार्ग यांच्यापेक्षा भक्ती मार्ग हा सुलभ आणि सोपा मानला गेला आहे. भक्ती मार्गामध्ये भाव आहे, अहंकार नाही, लीनता आहे, भक्तीचा पसारा नाही व धर्म व्यवहार सोडलेला नाही. जो जगाच्या कल्याणाकरता आणि उपकाराकरता आहे तो भक्ती मार्ग तुकारामांचा आहे. यात गुप्त असं काहीच नाही आहे. सर्वांना उघडा, सरळ असणारा आणि लोकांचे जीवन प्रेममय करणारा असा हा भक्तिमार्ग आहे. जे या भक्तीच्या मार्गाला लागले त्या सर्वांना भक्तीचा महिमा कळतो. भेद त्यागून, अमंगल टाळून सगळीकडे प्रेमसुख वाढावे हा त्याचा उद्देश असतो. अभेदुनी भेद रखियेला अंगी, वाढावया जगी प्रेमसुख. नाम घ्यावे, मनाने भगवंताचे चिंतन करावे, ऐसे हे सोपे वर्म न लगे श्रमचिंतना, अशी आपली धारणा तुकाराम महाराज सांगत असता खरोखर भक्तीचा मार्ग सुलभ आणि उघडा असता एकदम ते तो मार्ग कठीण असल्याचे पण सांगतात आणि तेही खरे आहे. मुखाने नाम घेत राहावे म्हणतात तेव्हा मन पूर्णपणे राममय असायला नको का बरं? नाहीतर मुखात रामाचे नाम आणि मनात विषय सुखाकडे ओढा, याला नामस्मरण म्हणता येणार नाही. म्हणजे नाम घेणं जितकं सोपं तितकंच ते अवघड पण आहे. आपली ही भक्ती कठीण वाटते, ती सोपी व्हावी म्हणून ते भगवंताजवळ प्रार्थना करतात. म्हणतात, हे विठ्ठला, माझे मन आवर, त्याला भरकटू देऊ नकोस. देहांच्या वासनांचा विसर पडू देत. काम, क्रोध, मद, मोह, लोभ, दंभ, लाज, भय या सर्व शत्रूंशी माझा संबंध तोडून टाक. पापांची वासनाही नको, निंदेचे श्रवण नको, वाणी अपवित्र होऊ देऊ नकोस, परस्त्रीशी संग नको, परद्रव्याचा मोह नको, भूतमात्राचा मत्सर होऊ देऊ नको, स्तुती, प्रशंसा, मोठेपणा, प्रतिष्ठा यात अडकवू नकोस.
नर, नारी, बाळ, स्वस्त्री व प्रपंच ही सर्व पांडुरंगाची वाटतील असं माझं मन कर. पांडुरंगा, माझ्या बुद्धीत सदा सर्व काळ बदल होतात, तेव्हा तूच अंतरात येऊन राहा. अवघा प्रपंच आणि जन पांडुरंगच दिसेल असं कर. सतत तुझी पावले दिसू देत. भेदाभेद, भ्रम अमंगल आहेत असं वाटू दे. तुकाराम महाराजांना इतक्या संकटातून पार होऊनही भक्ती करायची आहे, त्यामुळे त्यांनी तिला कठीण सुळावरील पोळी मानले. देहबुद्धीचा पूर्ण निरास केला तर भक्ती यशस्वी होते. देवाची भक्ती करणं खरोखर सुळावरची पोळी मिळवण्यासारखं आहे. अतिशय कठीण आहे. जो खरा शूर आहे तोच या कामी योग्य ठरतो आणि असा शूराचा मार्ग चोखाळणारा विरळाच म्हटलं पाहिजे. बहुतेक सगळीकडे पाया वाचून भिंत बोधावी असा भक्तीचा देखावा दिसतो. पाया कच्चा असला तर वर बांधलेले मंदिर फार दिवस टिकत नाही. तशी उत्कट इच्छा आणि ओढ असेल तर भक्ती होते. त्याचप्रमाणे स्वयंपाक करताना पीठ चांगले मळावे लागते, कष्ट घ्यावे लागतात, तरच स्वयंपाक रुचकर आणि चांगला होतो आणि त्याची प्रशंसाही होते, लोक कौतुक करतात. तसेच खोल पाया असलेली आणि कष्टाने केलेली भक्ती टिकते. भक्ती साधण्याच्या मार्गाला लागण्यासाठी रोज सावधपणाचा धडा घ्यावा लागतो. हत्तीला अंकुशाने टोचत राहिले तरच तो ऐकतो, नाहीतर मस्तवाल होऊन उधळतो. त्याचप्रमाणे मनालाही जागृतीची टोचणी सतत हवी, सतत जागृत हवे. श्री तुकारामांनी मनाला अंकुश लावणेही सोपं नाही असंच म्हटलंय. मन शुद्ध आणि स्वाधीन करणं कठीणच असतं आणि म्हणूनच रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन असे मनाशी युद्ध करावे लागते. अन्यत्रही हरिभक्ती सुळावरची पोळी, निवडे तो बळी विरळा शूर असंही त्यांनी म्हटलंय. मनाला जिंकून हरिभक्ती करणारे थोडेच असतात. ते बलिष्ठ आणि शूर असतात. त्यांना देहावर उदारच व्हावे लागते, जीवन हरीला अर्पण करावे लागते आणि म्हणून अशी भक्ती कठीणच वाटते. संत जनाबाई म्हणतात, भक्ती ते कठीण इंगळाची खाई, निघणे त्या डोही कठीण असे. धन्यवाद. मी अभिवाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.